केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
बदलापूरमधील एका नामांकित शाळेत झालेल्या चिमुकल्यांवरील अत्याचार प्रकरणात सहा आरोपी असलेले शाळेचे अध्यक्ष उदय कोतवाल आणि तुषार आपटे यांना चव्वेचाळीस दिवसानंतर अटक करण्यात आली. आज न्यायालयात त्यांना सादर केले असताना न्यायालयाने त्यांना एका प्रकरणात जामीन मंजूर केला आहे, तर दुसऱ्या प्रकरणात पोलिसांनी त्यांना लगेच अटक केली आहे. त्याआधी न्यायालयाने दोघांनाही चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. या कोठडीविरोधात त्यांनी जामिनासाठी अर्ज केला होता. न्यायालयाने एका प्रकरणात जामीन तर दुसऱ्या प्रकरणात अटकेची परवानगी देण्यात आली आहे. सरकारी वकील भामरे पाटील म्हणालेत की, बदलापूर अत्याचार प्रकरणात दोन एफ आय आर दाखल झाले होते. गुन्हा क्रमांक तीनशे ऐंशी मध्ये दोन्ही आरोपींना जामीन मिळाला. त्यानंतर गुन्हा क्रमांक तीनशे एक्क्याऐंशी मध्ये त्यांना अटक करण्यात आली आहे. तर दुसऱ्या प्रकरणातील जामिनावर उद्या सुनावणी होईल. त्यामुळे कोतवाल आणि आपटे यांना जामीन मंजूर झाला असला तरी आज कोठडीतच राहावे लागणार आहे. बदलापूर शहरात नामांकित शाळेत झालेल्या चिमुकल्यांच्या अत्याचार प्रकरणानंतर देशभरात गदारोळ झाला. या प्रकरणी पालकांनी संबंधित अत्याचाराच्या प्रकरणाबद्दल माहिती देऊनही शाळेच्या मुख्याध्यापिका, संस्थेचे अध्यक्ष आणि सचिव या जबाबदार व्यक्तींनी दुर्लक्ष केले. वीस ऑगस्ट रोजी शहरात झालेल्या उत्स्फूर्त आंदोलनानंतर न्यायालयाने त्यांची दखल न घेता या प्रकरणाकडे दुर्लक्ष करणाऱ्या शाळेच्या संचालकांवर ही गुन्हा दाखल करण्याचा निर्णय घेतला. वीस ऑगस्ट रोजी शाळेच्या आवारात झालेल्या तोडाफोडीची पाहणी करणारे संस्थेचे अध्यक्ष उदय कोतवाल आणि तुषार आपटे दुसऱ्याच दिवसापासून फरार होते. सुरुवातीला कल्याण सत्र न्यायालयात या दोन्ही आरोपींनी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. मात्र त्यांचा अर्ज फेटाळल्याने त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली होती. आमचे प्रतिनिधी मोहम्मद इलियास बागवानसह शर्मिला शेळके, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.